नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये आपण नवीन एक व्हिडिओ ऍड करत आहोत आणि तो आहे पायथागोरसचा सिद्धांत. हा धडा आपल्याला इयत्ता सातवीच्या मुलांसाठी म्हणजे इयत्ता सातवी पासून पुढच्या वर्गासाठी तितकाच महत्त्वाचा धडा आहे. ठीक आहे, पण त्यासाठी लागणारे जे घटक आहेत आणि त्यातल्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही व्हिडिओ आपला शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत तर पायथागोरसचा सिद्धांत बघणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला पॉइंट आहे काटकोन त्रिकोण. आणि जर तुम्हाला त्रिकोणाशी रिलेटेड असणारे बाकीचे म्हणजे बाकीचे त्रिकोण काय त्रिकोण काय असतात, त्रिकोणाचे प्रकार काय असतात, गुणधर्म काय असतात हे जर बघायचं असेल तर त्याची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता बघा, काटकोन त्रिकोण म्हणजे काय, तर असा एक त्रिकोण ज्या त्रिकोणामध्ये एक कोन हा काय असतो तर नव्वद अंशाचा कोन असतो. आता जर समजा हा त्रिकोण घेतला, त्रिकोण ए बी सी घेतला, कुठला त्रिकोण आहे आपला, त्रिकोण ए बी सी आहे, बरोबर आहे. तर कोन ए बी सी किंवा नुसता कोन पण आपण म्हणू शकतो, कोन बी बरोबर किती दिलेलं आहे या ठिकाणी तर नव्वद अंश दिलेलं आहे. म्हणून त्रिकोण ए बी सी हा काय आहे आपला काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या त्रिकोणामधील एक कोन हा नव्वद अंशाचा असेल तर त्या कोनाला किंवा त्या त्रिकोणाला आपण काय म्हणतो तर काटकोन त्रिकोण असं म्हणतो. ठीक आहे, आता त्यातलाच दुसरा पॉइंट आहे आपला कर्ण. आता कर्ण म्हणजे काय बघा, तर कर्ण म्हणजे जे नव्वद अंशाच्या कोनासमोरील जी बाजू असती, म्हणजे हा काय झाला आपला नव्वद अंशाचा कोन, त्याच्या समोरील बाजू म्हणजेच कुठली बाजू झाली बघा, तर बाजू ए सी ही काय असणार आहे आपली तर कर्ण आहे, बरोबर. कर्ण म्हणजे काय, जर आपण दुसरा एखादा त्रिकोण घेतला तर बघा या ठिकाणी इथं पी क्यू आर घेतला, इथं नव्वद अंशाचा आहे, त्यामुळे आपला जो कर्ण असणार आहे तो काय असणार आहे इथं पी आर असणार आहे, बरोबर आहे. आता तिसरा पॉइंट दिलेला आहे आपला पायथागोरसचा सिद्धांत. आता पायथागोरसचा सिद्धांत हा काटकोन त्रिकोणालाच रिलेटेड आहे, म्हणजे संबंधित आहे. ठीक आहे, या ठिकाणी आताच आपण बघितलं म्हणजेच नव्वद अंशाच्या समोरील जी बाजू असती ती आपली काय असती तर कर्ण असती, आणि राहिलेल्या दोन बाजू म्हणजे ही बघा ही काय असते आपली त्रिकोणाचा पाया, जो खालच्या साईडला असतो तो काय असतो पाया असतो, आणि आता पायावर लंब आहे त्याच्यामुळे ही काय असणार आहे आपली तर उंची असणार आहे, बरोबर आहे.
तर पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो आपल्याला, तर कर्णाचा वर्ग हा म्हणजेच कर्ण त्याचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे बाजू कुठली राहिली बघा इथं, पाया, पायाचा वर्ग अधिक दुसरी बाजू काय आपली, तर उंची, उंचीच्या वर्गा इतका असतो. म्हणजेच कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग असं म्हणू शकता. किंवा कर्ण वर्ग बरोबर काय असणार आहे, तर पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसरी बाजू त्याचा वर्ग इतका असतो. आता जर आपण या त्रिकोणावरून गेलो आणि काटकोन त्रिकोणात म्हणजेच पायथागोरसचा सिद्धांत हा काय झाला, तर काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. हा काय आहे आपला पायथागोरसचा सिद्धांत आहे. आणि तेच जर तुम्हाला आकृतीवरून लिहायला गेला तर कर्ण कुठला आहे आपला इथला, तर पी आर आहे. त्यामुळे इथं देताना आपलं काय आले बघा, पी आर चा वर्ग बरोबर काय असणार आहे या ठिकाणी, तर पी क्यू चा वर्ग अधिक काय असणार आहे क्यू आर चा वर्ग. म्हणजे पी क्यू चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग, म्हणजे पहिल्या बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग असंही म्हणू शकता, किंवा पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग असंही आपण म्हणू शकतो. पायथागोरस सिद्धांताशी रिलेटेड असणारे एक उदाहरण आपण या ठिकाणी बघत आहोत. उदाहरणामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोण एबीसी दिलेला आहे आणि जो कोन आहे सी तो किती दिलेला आहे, नव्वद अंश दिलेला आहे. आकृती काढत जाऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. आता एबीसी तर दिलेला आहे पण सी कोन नव्वद दिलेला आहे, त्यामुळे इथं आपण सी घेतला, इथं ए आणि इथं बी घेतला, इथला कोन नव्वद आहे त्यामुळे इथं काटकोनाचं चिन्ह दिलं, बरोबर आहे. आता बघा लेंथ म्हणजे लांबी एसी किती दिलेली आहे, पाच दिलेली आहे. एसी ची लांबी पाच सेमी दिलेली आहे आणि बीसी ची लांबी जी आहे ती बारा सेमी दिलेली आहे. तर एबी ची लांबी या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आपण काय करणार आहे बघा, त्रिकोण एबीसी मध्ये काय दिलेलं आहे, ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या लिहायला लागतात आपल्याला. त्यामुळे कोन सी बरोबर नव्वद अंश दिलेला आहे, म्हणून पायथागोरसचा सिद्धांत वरून पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो, तर कर्णाचा वर्ग, कर्ण काय आहे आपला बघा या ठिकाणी, तर लेंथ एबी चा वर्ग बरोबर राहिलेल्या दोन बाजू कुठल्या आहेत, एसी आणि बीसी आहेत, म्हणून या ठिकाणी काय करणार, लेंथ ऑफ एसी चा वर्ग अधिक लेंथ ऑफ काय असणार आहे बीसी चा वर्ग. एसी चा वर्ग किती दिलेला आहे बघा या ठिकाणी पाच, म्हणजे पाचचा वर्ग अधिक बीसी चा वर्ग म्हणजेच किती आहे या ठिकाणी बाराचा वर्ग, बरोबर आहे. म्हणजेच पाचा पाचा पंचवीस आणि बाराचा किती आला एकशे चव्वेचाळीस, म्हणजेच बघा बेरीज केली, इथं आले नऊ, इथं आले सहा, एक, बरोबर आहे. एकशे एकोणसत्तर हा कशाचा वर्ग आहे, तर तेराचा वर्ग आहे, म्हणून या ठिकाणी लेंथ ऑफ ए बीचा वर्ग बरोबर तेराचा वर्ग, म्हणून दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊ. म्हणजेच काय झालं बघा, लेंथ ऑफ ए बी बरोबर तेरा. हे काय असणार याचं उत्तर असणार आहे. हे होतं त्याचं उदाहरण. आता त्याच्याशीच रिलेटेड पुढचा पॉइंट आहे आपला, तर पायथागोरसचा त्रिकूट. आता पायथागोरसचा त्रिकूट कशावरून ओळखायचं? जर तुम्हाला तीन संख्या दिल्या असतील, जर बघा तीन, चार आणि पाच ह्या तीन संख्या दिलेल्या आहेत आणि त्या तीन संख्या पायथागोरसचे त्रिकूट आहे का हे जर ओळखायचं असेल तर त्यासाठी आधी तुम्हाला काय करायला लागतं, तर त्या तिन्ही संख्यांची वर्ग करून घ्यावे लागतं. त्या तिन्ही संख्यांचा वर्ग करा, म्हणजेच तीनचा वर्ग हा किती असतो नऊ, चारचा वर्ग किती असतो सोळा आणि पाचचा वर्ग हा किती असतो तर पंचवीस असतो. बरोबर आहे. आता बघा सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे तर पाचचा वर्ग, म्हणजेच पाचचा वर्ग बरोबर पंचवीस, याला नंबर एक दिला. ठीक आहे. आता राहिलेल्या ज्या दोन छोट्या संख्या आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज करा, म्हणजे तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ अधिक चारचा वर्ग सोळा, म्हणजे किती आलं परत एकदा पंचवीस आलं. म्हणजे मोठ्या संख्यांचा वर्ग हा राहिलेल्या दोन संख्यांच्या वर्ग वर्गांच्या बेरजे इतका असेल तर याला काय म्हणणार आहे आपण, तर पायथागोरसचे त्रिकूट आहे असं आपण म्हणतो. ठीक आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you.